तुमच्याही पायाच्या घोटे असे काळसर झाले असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तत्पूर्वी हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात मला कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे मला तुमचे आभार मानता येतील. काय होतं ना, जेव्हा आपण मांडी घालून बसतो तेव्हा जे उजव्या साईडचा पाय आहे त्याचे घोटे ना खाली जमिनीला टच होतात, त्यामुळे अशा पद्धतीने उजव्या पायाच्या घोट्यांवर जास्त काळसरपणा जाणवतो. तसं डाव्या साईडच्या घोट्यांवरती सुद्धा होतोच, पण उजवे थोडेसे जास्त होतात कारण ते जमिनीशी टच होतात किंवा त्यावरती भार जास्त असतो. पण तुम्ही बघू शकता सात दिवसांमध्ये तुम्हाला असा रिझल्ट मिळू शकतो. तो बरं कसा, एकदम सोपी रेमेडी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, कसले साईड इफेक्ट होणार नाही. चला ती रेमेडी कशी बनवायची ते बघून घेऊयात. आपल्याला लागणार आहे अर्ध टीस्पून कॉफी पावडर. एक रुपयाचं किंवा दोन रुपयाचं सॅचे मिळतं ना, ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. किंवा तुमच्याकडे जर असं दहा रुपयाचं सॅचे असेल किंवा मोठ्या कॉफीची भरणीच असेल तर हाफ टीस्पून तुम्हाला इकडे कॉफी घ्यायची आहे. घोट्यांना जास्त प्रमाणात आपल्याला लागत नाही, त्यामुळे आपण अगदी थोड्या प्रमाणात हे करत आहोत. त्यानंतर आपल्याला इकडे दुसरा इंग्रेडियंट लागणार आहे, तो म्हणजे हे व्हाईट कोलगेट. आपल्याला कोणतंच टूथ पेस्ट घ्यायचं नाहीये, फक्त व्हाईट वालं हेच कोलगेट घ्यायचं आहे. आणि आता हे व्यवस्थितरित्या मिक्स करायचं. आता हे जेव्हा तुम्ही ही रेमेडी करत आहात तेव्हा तुम्हाला ही रेमेडी तुमच्या फेसला किंवा स्किनला कुठेच लावायचं नाही, फक्त पायांच्या घोट्यांना किंवा मग तुमचा जो काही वरचा पायाचा भाग आहे तळपायाच्या वरचा तिथे लावा. स्किनला म्हणजे आपला फेस जो आहे तो प्रचंड सेन्सिटिव्ह असतो. यामध्ये आपण असे काही इंग्रेडिएंट्स वापरत आहोत ज्याने की आपल्या चेहऱ्याचा पीएच इम्बॅलन्स होऊ शकतो, म्हणून स्किनवरती आपल्या स्पेशली फेसवरती हे तुम्हाला वापरायचं नाही आहे. त्यानंतर अर्धा लिंबू तुम्हाला यामध्ये पिळायचा आहे. लिंबू कितपत पिळायचं की याची छान अशी पेस्ट तयार झाली पाहिजे. या पद्धतीने कॉफी पावडर आणि कोलगेट आणि त्यामध्ये आपण लिंबू पिळून असं फेटत राहायचं आहे. जसं जसं आपण हे फेटायला लागतो ना तसं तसं हे घट्ट व्हायला लागतं आणि कॉफी पावडरने जे काही पिगमेंटेशन आहे ते घालण्यास सुद्धा मदत होते. व्हाईट कोलगेट जे आपण यामध्ये घातलं आहे त्यामुळे तिथला जो काळसरपणा झालेला आहे तो व्हाईट होण्यास मदत होते. हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकवर बघत असणार तर लाईक फॉलो नक्की करा आणि हा व्हिडिओ तुम्ही युट्यूबवरती पहिल्यांदा बघत असणार तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की ऑल करा. बघा आपण हे फेटत राहिलोय, अगदी व्यवस्थितरित्या याची पेस्ट तयार झाली आहे. त्यानंतर आपल्याला इनो घालायचा आहे. इनो अगदी थोडंसं घालायचं आहे, जास्त आपल्याला घालायचं नाही, अगदी थोडंसं हवं आहे. आणि जेव्हाही आपण यामध्ये इनो घालतो ह्याची रिॲक्शन व्हायला सुरुवात होते आणि हे जे काही आपण पेस्ट बनवत आहोत हे फसफसायला लागते. या पद्धतीने एकदम हलकी तुम्हाला जाणवेल तुमच्या हाताला, तरी पण याला थोडंसं फेटत राहायचं आहे तुम्हाला आणि बिलकुल टेन्शन घ्यायचं नाही, हे सेटल डाऊन होऊन जातं, त्यामुळे जास्त याला फेटत सुद्धा बसायचं नाही.
त्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत लास्ट इंग्रेडिएंट आणि तो आहे बेसन. बेसन तुम्ही बघू शकता, जो पोह्याचा चमचा असतो ना तेवढं बेसन आपण इकडे घेतलेलं आहे. या बेसन पिठाऐवजी तुम्ही तांदळाचं पीठ सुद्धा घेऊ शकता. बस दोनच गोष्टी घ्यायच्या, एकतर बेसन किंवा तांदळाचं पीठ. हे व्यवस्थितरित्या मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर हे फेसला लावायचं असेल ना, जर तुम्हाला कॉफी पावडर सूट होत असेल किंवा मग लिंबू सुद्धा सूट होत असेल तर यामधनं फक्त व्हाईट कोलगेट तुम्हाला स्किप करायचंय, तुम्ही फेसला सुद्धा लावू शकता. पण जर तुम्ही कधीच कॉफी पावडर किंवा लिंबू तुमच्या फेसला लावलं नसेल तर चुकूनही हे तुम्हाला तुमच्या फेसवरती ट्राय करायचं नाही. कधीही नवीन गोष्ट ट्राय करायला लागलं, जे आपला हात असतो ना त्यावरती आधी टेस्ट करायचं आणि then मग नंतर जर ते व्यवस्थित झालं, कसलं इरिटेशन नाही झालं किंवा रिॲक्शन झाली नाही, then तुम्ही फेसला हे लावू शकता. तर बघा अशा पद्धतीने घोटे ना असे काळे होऊन जातात. तर ह्या घोट्यांना आपल्याला हे लावायचं आहे. बनवायला एकदम सोपं आहे. एकदा बनवलं तर दोन ते तीन दिवस ही पेस्ट तुम्ही वापरू शकता, नंतर तुम्हाला फ्रेश बनवायचं आहे. आणि हे करत असताना मी सात दिवस म्हटलंय, त्यामुळे तुम्हाला रोज हे करावं लागेल. आणि जर तुमच्या याच्यापेक्षा जास्त काळे असेल तर मग तुम्हाला जास्त दिवस सुद्धा लागेल, पण तुम्हाला हंड्रेड पर्सेंट याचा रिझल्ट मिळेल. त्यानंतर काय करायचंय तर जिथे काळसरपणा झालेला आहे गोटा किंवा गोट्याच्या आजूबाजूला तिथे तुम्हाला ही पेस्ट लावायची आहे. पेस्ट ही अशी थिकच असायला हवी, जेणेकरून त्यामध्ये आपण जे इंग्रेडिएंट लावले आहे ते व्यवस्थित इथे रिॲक्ट होतील, इथला काळसरपणा दूर होण्यास मदत होईल. या पद्धतीने आपल्याला बघा ती लावून घ्यायची आहे. आता जो तळपायाचा वरचा भाग आहे तिथे सुद्धा तुम्ही ही लावून घेऊ शकता. आता ही अशी लावून घ्यायची आहे व्यवस्थित ठीक आपल्या घोट्यावरती ही बसते आणि त्यानंतर आपल्याला ही व्यवस्थित याला ड्राय होऊ द्यायचं आहे. अतिही ड्राय नाही होऊ द्यायचं आहे, थोडं ओलसर राहायला हवं, पण याला पाच ते सात मिनिटं आपल्याला रेस्टिंग टाइम देणं गरजेचं गरजेचं आहे. आता जर तुमच्याकडे इनो नसेल तर तुम्ही इकडे baking soda plus baking powder याचं कॉम्बिनेशन यामध्ये टाकू शकता. बेकिंग सोड्याचं प्रमाण थोडंसं जास्त घ्यायचं आहे आणि बेकिंग पावडरचं प्रमाण थोडंसं कमी घ्यायचं आहे बेकिंग सोड्याच्या ऐवजी, जर तुमच्याकडे इनो नसेल तर. आणि यामध्ये आपण जेही इंग्रेडिएंट घातले आहेत ते पिगमेंटेशन, टॅनिंग दूर करण्यास सुद्धा फार मदत करत असतं. आणि हा काळसरपणा खूप जास्त असतो, खूप आपण कितीही ट्राय केलं तरी पुन्हा निघत नाही, म्हणून यामध्ये आपण असे इंग्रेडिएंट्स वापरले की ज्याने यातलं टॅनिंग आणि पिगमेंटेशन हंड्रेड पर्सेंट दूर होणार आहे. पाच ते सात मिनिट झाले की तुम्हाला जो लिंबाचा रस आपण पिळून यामध्ये टाकला होता ते लिंबू फेकून द्यायचं नाही, तर त्याच्याच सालीने आपल्याला अशा पद्धतीने गोलाकार डायरेक्शनने घासायचंय. मी बिलकुल कोणतीच क्लिप इकडे कट केलेली नाही आहे, तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने आपल्याला घासत राहायचंय साधारणतः दोन ते तीन मिनिट. असं केल्याने रोज तुम्हाला हे डेली करायचंय जर तुम्हाला सात दिवसामध्ये रिझल्ट हवा असेल. जर तुमच्याकडे टाइम नसेल तर ऍटलीस्ट तुम्हाला हप्त्यातून तीन ते चार वेळेस हे करायचंच करायचं आहे. आणि टाइम असेल तर डेली करा जोपर्यंत काळसरपणा जात नाही तोपर्यंत. तुम्हाला जर तळपाय हे व्यवस्थितरित्या क्लीन करायचे असेल आणि तुम्हाला असं वाटत असेल की तिथली सुद्धा क्लिनिंग व्हायला हवी, तर तुम्ही हे नक्की ट्राय करू शकता. फक्त यामध्ये तुम्हाला ॲडिशनल इथे बेसन पीठ न टाकता इथे तुम्ही शॅम्पूचा वापर करू शकता आणि सेम पेस्टने तुम्ही तुमचे तळपाय सुद्धा व्यवस्थित घासून घेऊ शकता. दोन्हीही पायांच्या घोट्यांना तुम्हाला दोन ते तीन मिनिट अशाच पद्धतीने घासून घ्यायचं आहे. आणि इथे हे जे काही स्क्रबिंग आहे हे करणं खूप कंपल्सरी आहे. घासल्यानंतर तुम्ही पुन्हा ही जी काही पेस्ट आहे ही लावायची आहे आणि आता ही पेस्ट पूर्णपणे ड्राय होऊ द्यायची. ड्राय झाल्यानंतर मग तुम्ही कोमट पाण्याने किंवा रूम टेम्परेचरच्या पाण्याने हे व्यवस्थितरित्या धुवून घेऊ शकता. तुम्ही बघू शकता मी जो काही वरचा भाग आहे उरली होती पेस्ट म्हणून मी वरती सुद्धा लावली आहे आणि तुम्हाला मी याचा लाईव्ह रिझल्ट दाखवणार आहे की किती व्यवस्थितरित्या याचा रिझल्ट येतो आणि इन्स्टंट रिझल्ट येतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सेम पद्धतीने मी ना घासून घेतलेला आहे, पण पुन्हा पुन्हा हे एवढं सांगेल की फेसवरती हे ट्राय करू नका, पुन्हा म्हणाल की मग सांगितलं नाही. या पद्धतीने आपल्याला ते पूर्ण घासून घ्यायचं आहे. आता हे जेव्हा तुम्ही करत आहात तुम्हाला जर असं वाटत आहे की तुमच्या हातांना सुद्धा भरपूर पिगमेंटेशन झालं आहे, टॅनिंग झालं आहे, तर तुम्ही तुमच्या हाताला जर कॉफी सूट होत असेल तर तुम्ही हे नक्की ट्राय करा. फक्त त्यामध्ये ना कोलगेट टाकू नका आणि बेसन पीठचं प्रमाण तुम्हाला जास्त घ्यावं लागेल. आणि त्याऐवजी ना तुम्ही आपण यामध्ये लिंबू घेतलंय त्याऐवजी जी साय असते ना दुधावरची ती जर घेतली ना तर त्याने सुद्धा तुम्हाला जबरदस्त असा रिझल्ट येईल. बाकी स्किप केलं तरी चालेल. बेसन पीठ, साय आणि त्यामध्ये तुम्ही अलोवेरा जेल असेल तुमच्याकडे ते टाकलं आणि तेवढं जरी तीन इन्ग्रेडियंट लावलं तर जबरदस्त रिझल्ट येतो. इन्स्टंट रिझल्ट बघा तुमच्या समोर लाईव्ह आहे, पूर्ण टॅनिंग निघालेलं आहे. मी जास्त ठेवलं सुद्धा नाही आणि तुमच्या समोर रिझल्ट आहे. कशा पद्धतीने पाय झाले होते काळसर आणि किती सुंदर असा रिझल्ट आलेला आहे. आता बघा एका वॉशमध्ये हे काळसरपणा कसा झालाय आणि मी तुम्हाला आता सात दिवसामध्ये दाखवणार आहे. हे डेली मी केलेलं आहे. जर तुम्हाला डेली केलं नाही तर तुम्हाला थोडा लेट रिझल्ट मिळेल. सो तुम्ही बघू शकता याचा डिफरन्स तुम्हाला मी पहिल्याच दिवशी दाखवून देत आहे की किती हे लाईट झालेलं आहे. आता याचा मी सात दिवसानंतर सुद्धा तुम्हाला रिझल्ट दाखवणार आहे. त्यामुळे तुम्ही हे एकदा अवश्य ट्राय करा. तुमच्या पायाचे घोटे सुद्धा खूप काळसर झाले असेल तर तुम्हाला याचा जबरदस्त असा रिझल्ट मिळेल. तुम्ही बघू शकता की सात दिवसांनी कशा पद्धतीने पायाचे घोटे जे आहे ते व्यवस्थितरित्या त्याचा काळसरपणा पूर्ण निघून गेलेला आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. ही रेमेडी ट्राय करा आणि मला नक्की सांगा की तुम्हाला रिझल्ट मिळाला की नाही. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार.